नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा होळी स्पेशल थंडाई. तर इथं बघा मी काजू, बदाम, सुकलेले गुलाबाचे पानं घेतलेत, इलायची, काळे मिरे, दालचिनी घेतली एक तुकडा आणि इथं जायफळ घेतले थोडं, केसर आणि बडीशोप. आता यांना आपण पाण्यात भिजू घालून ठेवायचे. त्याला भिजू द्यायचं आपल्याला चांगलं. इथे बघा टोप घेतला, याच्यात थोडंसं पाणी टाकून घेतले मी, ताकी दूध असं तळायला लागलं नाही पाहिजे. आता दुधाला बघा आपल्याला चांगलं असं उकळून घ्यायचंय. आता मी उकळायला ठेवलंय दूध चांगलं. हे बघा दुधाला उकळी आली. आता इथं मी चमच्याने असं ढवळून घेतले दूध. आता याला आपल्याला अजून थोडंसं उकळून घ्यायचंय. हे बघा आपण इथे भिजू घातलं होतं सगळे मसाले, ड्रायफ्रूट. किती मस्त कलर आलाय बघा केसरचा, गुलाबाचे पत्ते पण बघा. तुम्हाला ताजे फुलं आवडत असतील ते पण घेऊ शकता तुम्ही. आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. हे बघा इथे तीन चमचे मी साखर घेतली आहे. तर साखर टाकून पण आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं दूध. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, साखर अशी विरघळू द्यायची चांगली मस्त याच्यात. हे बघा दुधाला मस्त उकळी आली आहे आणि ते सगळा मी मसाला असा दुधाचा वाटून घेतला बघा मिक्सरला पण टाकायचा आपल्याला याच्यात. आणि याला ढवळून घेऊ आपण. बघा किती मस्त कलर पण आलाय दुधाला असं केशरचा. हे बघा दुधाचा मसाला टाकून मी याला चार पाच मिनिटं असं उकळून घेतले दूध. आता याला काढून पूर्ण थंड करून मग याला फ्रीजमध्ये ठेवून आणि थंडगार करून याला पियाचंय. आता याला मी काढून ठेवते. हे बघा दूध मस्त असं थंडगार झालं आपली थंडाई. आता याला मी गिलासात ओतून घेते. हे बघा मी दोन्ही गिलासात आता थंडाई ओतून घेतली आहे. आता याच्यावर मी टाकणारे बारीक असं किसून घेतलंय पिस्ता आणि थोडेसे केसरचे धागे. तयार आहे बघा आपली मस्त थंडगार थंडाई. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.